शिक्षण प्रवाहाच्या विचारमंथनाच्या बरसणाऱ्या शिक्षणधारा अशा अनोख्या वातावरणात आजचा ऐश्वर्य कट्टा नारी शक्तीच्या उपस्थितीनं रंगला. मानकरी होत्या टिळक महाराष्ट्र विद्यापीठाच्या विश्वस्त व व्यवस्थापन विभागाच्या अधिष्ठाता डॉक्टर प्रणिती रोहित टिळक, प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या उपकार्यवाहक प्राध्यापक डॉक्टर निवेदिता गजानन एकबोटे, विश्वकर्मा इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका सुलभा देशमुख. त्याचबरोबर उझबेकिस्तान इथं झालेल्या एकोणीस वर्षाखालील सेंट्रल एशियन व्हॉलीबॉल चॅम्पियन दोन हजार पंचवीस या स्पर्धेमध्ये भारतीय व्हॉलीबॉल संघानं ब्रॉन्झ पदक पटकावले. त्याबद्दल आलोक मनोज तोडकरचे ऐश्वर्य कट्ट्याच्या वतीनं शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी प्रणती टिळक यांनी लिहिलेले लिजेंडरी लोकमान्य हे इंग्रजी कॉफी टेबल पुस्तक भेट दिले. यावेळी प्रणिती टिळक यांनी भारतातील विद्यापीठाचा दर्जा सुधारत असल्यानं रिव्हर्स मायग्रेशन होत असल्याचं सांगताना बदलत्या शिक्षण पद्धतीवर भाष्य केले. निवेदिता एकबोटे यांनी स्वतःचं अस्तित्व व ओळख निर्माण करत सामाजिक, शैक्षणिक व राजकारण अशा तिन्ही क्षेत्रात कार्यरत असल्याचं सांगितले. सुलभा देशमुख यांनी शाळा हे संस्काराचं खरं केंद्र असल्याचं सांगितले, तर शिक्षणाकडे दुर्लक्ष होऊ न देता एशियन चॅम्पियनशिपमध्ये गोल्ड मेडल मिळणार असं आलोक तोडकर यांनी सांगितले. उपस्थित मान्यवरांच्या कट्ट्याच्या परंपरेनुसार सत्कार व विठ्ठलाची मूर्ती देऊन स्वागत केले. यावेळी अप्पा रेणुसे मित्रपरिवारातील सर्वजण उपस्थित होते.
ऐश्वर्या कट्टा ही कल्पना अतिशय सुंदर. इकडे जे विचारांचे देवाणघेवाण होत आहेत आणि ज्या पद्धतीने आम आम्ही ज्या आज आमचा सत्कार झाला, पहिले तर ते सत्कार मूर्ती म्हणून आल्यानंतर जो आनंद झाला, ज्या पद्धतीने रिस्पेक्टफुली एका पद्धतीने जे प्रश्न विचारले गेले आणि खूप इझिली नॅचरली बोलता आलं आणि बाकीच्या पण ज्या सत्कार मूर्ती होत्या त्यांच्याकडनं पण खूप काय काय शिकायला मिळालं आणि शिक्षण क्षेत्रातलेच असल्यामुळे सुद्धा आपण आपल्या संस्थेमध्ये सुद्धा काय वे वेगळे विचार करू शकतो हा पण एक ही पण एक थॉट प्रोसेस सुरू झाली. त्यामुळे सगळ्यांचा धन्यवाद आणि मला इकडे बोलवल्याने मला खूप आनंद झाला आणि thank you very much. तुम्ही खूप मस्त काम करताय आणि शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार. आज मला ऐश्वर्या कट्ट्यावर बोलवण्यात आलं होतं. एक आपल्याकडे काम दीपस्तंभाप्रमाणे काम करणारे आप्पा साहेब रेणुसे यांच्या मार्गदर्शनाखाली हा सगळा ऐश्वर्या कट्टा भरतो. इथे प्रणितीताई टिळक, सुलभा देशमुख आणि मी असा तिघांचा हा ऐश्वर्या कट्टा होता. प्रचंड मोठी आणि प्रचंड नाव असलेली अनुभवी व्यक्ती माझ्यासमोर बसली होती आणि त्यांच्यासमोर मी बो आज माझे विचार मांडले. मला असं वाटतंय की मी खूप शिकले, समृद्ध झाले आज. मला या कट्ट्यावर बोलवल्याबद्दल प्रथमतः आप्पांचे मी आभार मानते. सर्वांना धन्यवाद देते. ऐश्वर्या कट्ट्याचे आभार. धन्यवाद.
आणि या ठिकाणी आम्हाला बोलवलं, सन्मानित केलं, तर हा सन्मान स्वीकारताना एक अजून एक जबाबदारी घेण्याची प्रेरणा आम्हाला मिळाली. इथे वेगवेगळे थोर व्यक्ती शिक्षण क्षेत्रात शिक्षण क्षेत्रातल्या आणि राजकारणातल्या, पण त्याच्या त्यांच्या त्यांचे अनुभव शेअर करताना सुद्धा आम्हालाही खूप अभिमान वाटला आणि प्राऊड फील झालं. सगळ्यांचे खूप खूप आभार, आप्पांचे खूप खूप आभार की आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि खरोखर हे खूप म्हणजे विचारांची खरोखर देवाणघेवाण झाली. धन्यवाद.